आज गणरायाचं आगमन होणार आहे या आगमनासाठी गणेश भक्तांनी बदनापूर बाजारपेठेत मोठी गर्दी केली आहे आज गणेश उत्सव आजपासून सुरू होत आहे देशभरात मोठ्या संख्येनं गणेश उत्सव साजरा होतोय बदनापूर येथील बाजारपेठमध्ये गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली आहे सकाळपासूनच गणरायाच्या आगमनासाठी गणेश भक्त हे विविध वी वाहनातून गणरायांना आपल्या घरी विराजमान करण्यासाठी गणेश भक्त आज सकाळपासूनच व्यस्त आहेत बदनापूर बाजारपेठमध्ये गणेशांच्या नक्षीदार मूर्ती तसेच सजावटींचं साहित्य खरेदी करण्यासाठी गणेश भक्त मोठ्या प्रमाणात दिसून आलेत वक्रतुंड महाकाव्य सूर्य कोटी समपर्व निर्विघ्न सुरव कार्य सुरवा आज गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आज गणेश गणेश श्री गणेश यांचं आगमन देखील होणार आहे सर्वात देखील जर गा गोपाल यांनी आणि ज्येष्ठांत हे सहित बाजारपेठ बदनापूर बाजारपेठमध्ये आहोत आणि बदनापूर बाजारपेठामध्ये अशा गणपतींच्या या ठिकाणी मूर्तींचा देखील सजावटी साहित्य असेल किंवा गणेशाच्या आपल्या लाडक्या गणरायांना आगमन आपल्या घरी आगमन घेण्यासाठी देखील या ठिकाणी भक्त जमलेले आहेत आज माझ्यासोबत काही सर देखील आहे काय सांगाल सर आज ह्या वर्षी गणरायाचे आगमन होत आहे आणि ह्या वर्षी यंदाचं वर्ष कसं आहे यंदा, यंदा पाऊस पाहून सगळे सर्व कडे चांगलं पडलेलं आहे आणि गणेश उत्सवाचा एक आनंद उत्सव सर्व भक्तामार्फत या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे आणि आज गणपती उत्सव असल्यामुळे गणेश खरेदीसाठी सर्व बाजार फुल्ल असून या ठिकाणी सर्व भक्तांचा उत्साह एकंदरीत दरवर्षी गणरायाला सर्व म्हणजे आमच्या भारतातील सर्व लोकांना सुखी समृद्धीने राहावं सगळे याच्यामध्ये चा चांगल्या स्थितीमध्ये सगळे एक वेळ पाणी पाहून चांगला पडावं पीक पर्जन्य चांगलं यावं असं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो पाणी वगैरे चांगलं यावं ह्या ठिकाणी सुद्धा येणे माझ्यासोबत बघिन देखील आहे काय सांगताना आज मी पहिल्यांदाच गणपती घ्यायला आले मला इतका आनंद वाटायला लागल कोणतं गणपती घ्यान कोणतं नाही असं वाटायला लागलंय काय काय खरेदी केली काय काय गणपतीचं सामान घेतलं गणपती घेतलं आणि फुलं हार ते सगळे घेतले सजावट आता घरी करणार आहात हा सजावट घरी करणार आहे सजावट घरी करणार आहात आणि गणपती नऊ दिवस आरती आणि आराधना देखील होणार आहात या प्रमाणात देखील माझ्यासोबत काही या ठिकाणी व्यापारी सुद्धा आहात काय सांगाल कस सर एकदम मजेत कसे गणपती संदर्भात गणपतीचा आनंद आहे ग्राहक एकदम मस्त आहे ग्राहक चांगले आहे गणपतीचा उत्सव चांगला आहे पाणी पाऊस बी चांगला आहे शेतकरी सुखी अच्छा, ही, ही अच्छा, गाई गाई। अच्छा गाई। आता देखील आपण व्या, व्यापारी माझ्या सोबत आहे काय सांग सांगशाल कसा ग्राहक वगैरे आणि गणरायाचे येणारे भक्त काय मागणी करतात आणि तुमची विक्री एकंदरीत विक्री कशी आहे चांगल्या प्रकारे चालू आहे गणपतीचा दोन दिवसाचा सण आहे कालपासून गणपती विक्री चांगली चालू असल्यामुळे हिरायकाचा उत्साह भरपूर आहे आणि गणपतीला आमच्या गणपती व सर्व गावकऱ्यांना व गणपती मंडळांना सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो यावर्षी गणेशोत्सव जो जोराने पाणी पाऊस वगैरे चांगला आहे याप्रमाणे सध्या अगदी वाढ होऊ राही दरवर्षीपेक्षा यावर्षी जास्त म्हणजे गणेश भाविक भाविक भक्त लय गर्दी आणि थोड्या थांबून अजून अर्धा मी एक तास दोन वाजेच्या नंतर आम्हाला काही समजणार नाही कोणाला काय द्यायचं काय नाही प्रतिनिधी किशोर शिरसाठ एन न्यूज मराठी बदनापूर जालना